Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
इंदुरीकर महाराजांच्या कन्येचा थाटात साखरपुडा पार पडला आणि त्यामुळं ते चांगलेच ट्रोल झाले. टीकेमुळं कंटाळलेले इंदुरीकर महाराज थेट कीर्तन सेवा थांबवणार असं बोलून गेले. अशातच आता या महाराजांचा एक नवा व्हिडिओ समोर आलाय आणि या व्हिडिओमध्ये इंदुरीकर महाराजांनी मुलीचं लग्न अजूनच थाटामाटात साजरं करणार असं चॅलेंज दिलंय.
नाही चिंता. आम्ही लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीचे लग्न केले. मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या लक्षात जंगल नाही, भूक तुला काय इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय ताप आहे. 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅनलवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. विचारलं कुठे गेला तो, आता इथं होता तो थांबणार. हा त्यांचं विचार आता हे पुढच्या महिन्यात हा तमाशा सुरू होईल गावगाव. विचारणार नाही. ही विकली गेलेली लोक आहे, ही काय ते माणसं आहेत, खांब्या दिला इकडून काही मिळत नाही ना. मग मी 8 दिवस बोललोच नाही हो त्या तुमचं. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा यालाही मर्यादा आहे हो. किती आता 31 वर्ष त्रासच करायचा. आणि पुन्हा आणि एक काय घोटाळा होतो माझा, हे बोललं का ते खरं होतं, त्याच्यामुळे अजून तमाशा होतो.
इंदुरीकरांची कन्या ज्ञानेश्वरी आणि जावई साहिल यांची साखरपुड्यात भव्य रथातून एंट्री झाली. साखरपुड्यासाठी महागड्या गाड्यांचा ताफासुद्धा दाखल झाला आणि डोळे दिपून टाकणारा हा सगळा झगमगाट सर्वांनीच बघितला. तर दुसरीकडं साधं लग्न केलं तरी मुलं होतात असे इंदुरीकर महाराजांचे त्यांच्याच कीर्तनातले व्हिडिओ व्हायरल झाले. इंदुरीकर महाराज नेहमीच लग्नाच्या खर्चाच्या बाबतीत आसूड ओढायचे, त्यामुळं महाराजांच्या दुटप्पी भूमिकेवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि त्यांच्यावर टीकेची झोड उठली. साखरपुडा झाल्यानंतर इंदुरीकर महाराजांनी आधी कीर्तन बंद करणार असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर मात्र त्यांनी लग्न थाटामाटात करण्याचं चॅलेंजच दिलंय. अहिल्यानगरहून रोहित वाळकेंसोबत ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.